डॉक्टर करू दे का पोरीला पुरुषार्थ? बघा करू दे म्हणते, तिथं तुम्हाला सगळे अनुकूलता आहे. मग अनुकूलता आहे म्हणल्यानंतर लगेच म्हणायचं ना त्या कायमचं ब्रह्मचारी. काय अवघड नसतं. एक शब्द वाक्य बघ बोललो तर जीवनभर सुटलो, आणि तेवढंच वाक्य बोललो नाही तर जीवनभर रांधा वाडा उष्टी काढा ह्यातच आपला वेळ चालला. आणि कोण कसे भेटतात नाही त्यांना मी काय सांगितलं की ते सुनेने काय केलं, त्याच्याजवळ तीन करोड होते सासऱ्याकडं, तर त्या सुनेला ते पाहिजे होते म्हणून एक करोड गुंडाला दिले आणि त्या गुंडाला सांगितलं यांना मारून टाक. आणि त्यांनी चालत होते रस्त्याने तर त्यांच्या अंगावर गाडी घातली, गाडी घातली तर ते मेले मेले आणि ते परत आता दोघं जेलमध्ये आहेत, गुंड पण आणि सून.
गुंडाने
मग कोण कसे भेटतील लोक आपल्याला सांगता येते का? एक तर काय येतं, एक तर पूर्वीचं प्रेम फेडायला किंवा वाईट, प्रेमाचं फक्त कोटिंग असतं आणि जास्त काय असतं वैरच असतं, शुगर कोटेड विनाईल म्हणतो, वरून फक्त गोड वाटतंय पण आज सगळं कडू. मग तसं हे फक्त आपल्याला दिसतंय की माझा संसार, माझी मुलं, माझा असं, माझा नवरा, नवरा बरा नसलेला नवरा, नवरी बरी नसलेली नवरी. मग हे सगळं कसं आहे, आपलं आपलं वाटतंय पण आपलं कोणीही नाही. मग अजून सुद्धा वेळ गेली नाही. मी इतके दिवस एकटी जगू शकले, एकटी राहू शकले, एकटं मी साधना करू शकले, मग आता पुढं का मी करू शकत नाही? आपल्यालाच विचारायचं. आणि त्या वरातीतनं ते गेल्यावर राजूला किती सांगितलं आईने, आता काही लग्न झालेलं नाही, आपण दुसरं बघू. तर ती म्हणाली बिलकुल नाही, एकदा वरलं संपलं. आणि ती दीक्षा घेऊन गेली आणि दीक्षा घेऊन गेल्यावर पावसात भिजली, भिजल्यानंतर एका गुहेमध्ये ती वाळवायला गेली साडी आणि नेमकं तिथं रथनेमी म्हणजे हा नेमीनाथांचा पूर्वीचा चुलत भाऊ होता आणि त्यांनी राजूशी लग्न करायचं ठरवलं होतं आणि तिनं त्यांचं ठरलं म्हटल्यावर त्यांनी वैराग्य म्हणजे स्मशान वैराग्य घेऊन दीक्षा घेतली. आणि दीक्षा घेतल्यावर आता ती तिथं नेमकी आल्यावर तो आपले खोटे भाव प्रदर्शित करू लागला. तर त्यां त्या राजूलनी त्याला इतकं ताडण केलं की ती स्वतः तर अस्थिर झालीच नाही, म्हणून मला पण अस्थिर व्हायचं नाही, लग्न करायचं नाही. आणि मग ती त्यांना पण इतकं व्यवस्थित उपदेश करते की ते पण स्थिर झाले. म्हणजे किती आता तिथं रे ती एकटी ते एकटाच, तरी सुद्धा ते काय भ्रष्ट झाली नाही. मग आपल्याला सुद्धा यातनं लक्षात काय घ्यायचं आहे, मला माझ्या कारण परमात्म्यालाच जाणायचं आहे, कारण परमात्मा सोडून कोणी माझं नाही. आता नव्याचे नऊ दिवस पर्यंत म्हणायचं काय प्राणनाथ, नंतर नाथ, आणि ते आज जिवंत असताना चला. आणि काय म्हणायचं परत, काय म्हणतो पत्नीला,
सूर्यमुखी, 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 चंद्रमुखी, सूर्यमुद्रा की चंद्रमुखी नाही का?
हम्म पहिला सूर्यमुखी, हां चंद्रमुखी म्हणायचं बायकोला, नंतर काय म्हणायचं
सूर्यमुखी
सूर्यमुखी, हा.
अजून एक काय मध्ये चंद्रमुखी, आणि परत एक मुखी जाऊ देत. आणि नंतर शेवटी सूर्यमुखी, म्हणजे भांडणं होऊ लागली की सूर्यमुखी म्हणायचं. आणि भांडणं कशी असतात, तू तू मै मै करणार.
ज्वालामुखी शेवटी.
हां, चंद्रमुखी ज्वाला आणि ज्वालामुखी.
चंद्रमुखी, सूर्यमुखी, ज्वालामुखी.
मग तीच पत्नी शेवटी ज्वाला होत्या. पहिल्यांदा अगदी तू तू म्हणून एकमेकांना बहुमान करायचं, नंतर मै मै करून भांडत बसायचं. म्हणून तू तू मै मै करणं म्हणजे झगडा करणं. म्हणून आपल्याला असल्या संसारात पडायचं नाही, नुसतं मान डोलवायचं नाही. म्हणे वाक्य, मी पंचगुणी साक्षीने आत्ताच कायमचं ब्रह्मचर्य घेते, तुला सांगत नाही तुला पण. आणि एवढंच जर केलं तर आपले अनेक जन्म चांगले चालले. म्हणून धवलाकरांनी काय म्हणलं, अघोर ब्रह्मचारी. अघोर म्हणजे महाभयानक ब्रह्मचारी की ज्यामध्ये आपल्याला बिलकुल अस्थिरता नाही. आणि हे जर केलं तर शांती आहे. आणि हे केल्यानंतर मग सारखं बसायचं फोन करत, काय झालं, कसं झालं, काय आज हे जेवलं ते जेवलं, काय फालतू चर्चा सगळी, म्हणजे त्यात काय अर्थ पण नसतो. आणि त्याच्याऐवजी जर आपण तत्वाच्या दृष्टीने आपलं जीवन समर्पित केलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. म्हणून समयसारमध्ये संपूर्ण समयसार कशासाठी लिहिलाय? शुद्ध नयात्मिका अनुभूती, शुद्ध न्यायाने दाखवून दिलेली अनुभूती. मग शुद्ध नयात्मिका शब्द काय केला महाराजांनी, त्याचा चार्ट काय केला, विषय, साधन आणि फळ. मग शुद्ध नयात्मिका त्याच्या खाली लिहिलं म्हणजे शुद्ध न्यायाने दाखवून दिलेला विषय म्हणजे नय नाही म्हणजे अखंड विषय, आणि प्रमाणात्मक आपास प्रमाणात्मक साधनाने जाणलं ते पण अखंड साधन, आणि फळ काय मिळालं, अतिंद्रिय आनंद. मग माझ्यामध्ये माझा अखंड आत्मा आहे, माझ्यामध्ये माझं जाणणारी पर्याय आहे प्रमाणात्मक, आणि असं मी स्वतःला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि हे सोडून संसार किती करत बसलो तरी आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. एवढं पळत पळत घरी जातो आणि परत त्या पोरांच्या शिव्या खायच्या, काय तर म्हणून घ्यायचं, आणि त्यापेक्षा मग वाटतं तिथंच अजून थोडा थांबलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून आपल्याला जास्त संसाराची रुची नको आहे, आपल्याला आत्म्याची जास्त पण नाही, थोडी पण नाही, आणि आत्म्याचीच मला पूर्ण रुची करायची. आणि ही पूर्ण रुची केली तर ते सहा जणांचं त्यांनी एवढी फक्त सेवा केली तर ते काय झाले, मोक्षाला गेले. त्यात ब्राह्मी सुंदरी वगैरे पण आहेत बहुतेक, पण ते गेले नाही. हे भरत बाहुबली तर गेले. म्हणून मला खूप स्वतःच्या स्वरूपाचीच काय करायची आहे, रुची करायची आहे. जेवढे पैसे मिळवलेत ना ते सगळे आत्ता दान कर आणि मला ब्रह्मचर्य होऊ दे म्हणून बघ एका मिनिटात होतंय की नाही. करायचं का दान? ह्या पोरींनी केलाय तसा प्रयोग की खूप दान केलं की आपोआप भाव बदलले आणि स्थिरता नव्हती, काय दृढता नव्हती, तरी सुद्धा त्यांची काय झाली, आपोआप दृढता झाली. म्हणून दान खरं म्हणलं तर दान घालच ठेवलं करून तरी सुद्धा काय उपयोग नाही. तर आपण अशा रीतीने जर भरपूर केलं तर काय आपल्याला त्यांना शब्द दिला, त्यांचं लग्न करायचं ठरलंय, आता त्यांचा शब्द कसा मोडायचा, तर जिथं गुरूंना सुद्धा आपण काय म्हटलं असेल आणि ते चुकीचं झालं असेल आपलं, तर ते सुद्धा मोडायला ते कुठलं छोटं ग्रंथ आहे आपण सोलापुरात वाचत होतो, मला नाव आठवणार त्याचं, त्या ह्याच्यात त्यांनी असं काहीतरी बहुतेक घेतलेलं आहे. म्हणून तिथं वचन काय आहे, तर आपण आपल्या आत्म्याला जाणलं हेच प्रथम आपली नियमावली झाली. आणि ह्यात नियमात बद्ध झालं तर बाहेर आपण कुणाला ठरवलं सांगितलं तरी सुद्धा काही बद्ध नाही. आणि घरातच आहे आपल्या की ठरलं तरी मोडलं, मग तसं आपलं ठरलं तरी मोडलं तरी चालतंय. काय प्रतीक्षा म्हण की हो मला घ्यायचंय घ्यायचंय म्हण, संस्कार तरी करा ग म्हण.
हो, घ्यायचंय.
पंचमी साक्षीने मला आता जन्म. अगं मजा नाही, ती उलट सजा आहे संसारात पडलं तर. बघा विचार करा.